मित्र हो, Thane लोकसभा आणि Kalyan लोकसभा या दोन मतदारसंघांमधला तिढा हा सुटता सुटत नाहीये. गेले काही दिवस रोज रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि त्यांचे काही जवळचे सहकारी हे सतत ओढाताण करून या दोन्ही जागा आपापल्याकडे राहण्यासाठीचा प्रयत्न करतायत. आता Kalyan ची जागा ही गेली दोन टर्म म्हणजे दोन लोकसभा मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव डॉक्टर shrikant shinde यांच्याकडे आहे आणि ती जागा भाजपला हवी असं गेल्या बऱ्याच काळापासून सुरू होतं. पण आता ती जागा जर मुख्यमंत्री पुत्राला द्यायची आहे तर ठाण्यातली जागा आम्हाला द्या असा हट्ट आणि अट्टाहास भाजपनं करायला सुरुवात केलंय आणि त्याच्यातून पूर्णपणे मुख्यमंत्री इतके कावलेत की धर्मवीरांच्या या भूमीमध्ये हे धर्मयुद्ध जिंकताना स्वतः मुख्यमंत्रीच धर्मसंकटात सापडलेले आहेत. आणि ते धर्मसंकट काय आहे तेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, Thane म्हटलं की आपल्याला मुख्यमंत्र्यांचं होम पिच असं आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. पण या होम पिचवरच मुख्यमंत्र्यांना क्लीन बोल्ड करायचं अशा पद्धतीची बोलंदाजी सध्या भाजपकडून सुरू आहे. आणि ही बोलंदाजी कोण करतंय तर ही बोलंदाजी थेट devendra fadnavis करतायत. आता मला सांगा, devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यात जर वाटाघाटींचा, मुद्द्यांचा, काय द्यायचं काय घ्यायचं याचा मुकाबला झाला तर कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतं? ऑफकोर्स devendra fadnavis. पण eknath shinde यांच्याकडे एक अशी काही जादू आहे की ते आपल्या विरोधकांना किंवा आपल्या प्रतिस्पर्ध्यांना जे नामोहरम करतात त्याच्या युक्त्या क्लुप्त्या या खूपच वेगळ्या स्वरूपाच्या असतात. आणि काल मुख्यमंत्र्यांनी एक गोष्ट समजून घेतली, ती म्हणजे devendra fadnavis हे आपल्याबरोबर भांडतायत, झगडतायत, ओढाताण करतायत, हे जरी खरं असलं तरी मुख्यमंत्र्यांची जी खरी ताकद आहे ती आहे दिल्लीत. ती कोण आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह. त्यापैकी काल पंतप्रधान मुंबईत आले असताना मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट त्यांच्या कानावर घातल्याचं मुख्यमंत्र्यांच्या काही जवळच्या माणसांकडून आपल्याला कळलेलं आहे. आता हे त्यांनी सांगितलं असेल नसेल हा एक भाग आपण काही मिनिटांसाठी बाजूला ठेवू. पण आता हे जे Thane आहे इथे एक गोची काय झाली आहे ते आपण समजून घेतली पाहिजे. जर ठाण्यातून भाजपचा उमेदवार निवडणुकीमध्ये उतरवायचा तर तो कोण उतरवायचा? विद्यमान आमदार शहरातले संजय केळकर यांना उतरवायचा का? कारण परवा रात्री उशिरा केळकरांच्या नावावर पण चर्चा झाली. त्याचप्रमाणे sanjeev naik, संजीव ganesh naik नवी मुंबईचे माजी महापौर आहेत, त्यांना भाजपच्या तिकिटावर लढवायचं की शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढवायचं याच्याबद्दलही मंथन झालं. आता ही जागा नरेश म्हस्के जे ठाण्याचे माजी महापौर आहेत आणि ओवळा माजिवड्याचे विद्यमान आमदार आहेत प्रताप सरनाईक यांना मिळावी असं वाटतंय. 2 दशकांपूर्वी ही जागा, म्हणजे अगदी 2-2.5 दशकांपूर्वी ही जागा धर्मवीर anand dighe यांनी अक्षरशः खेचून भाजपकडून आणली आणि तेव्हापासून इथे शिवसेनेचं प्राबल्य राहिलेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेच्या कार्य म्हणजे एकूण जी कार्यकक्षा आहे त्याच्यामध्ये जवळपास 2.75 मतदारसंघ हे ठाणे महानगरपालिकेमध्ये येतात या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातले. आणि जर आपण नवी मुंबईचा विचार केला तर नवी मुंबईमध्ये naik कुटुंबाचं वर्चस्व आहे वगैरे हे सगळं खरं आहे. devendra fadnavis आंच्या मते उमेदवार भाजपचा असायला हवा आणि तो मोठ्या प्रोफाईलचा उमेदवार असायला हवा आणि त्यामुळेच ganesh naik यांचं नाव चर्चेत आलेलं आहे. आता ganesh naik यांचं नाव चर्चेत आलंय. ganesh naik हे ऐरोलीचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, राष्ट्रवादीचं एकदम बडं नाव आहे. आणि गणेश नाईकांचा एक सगळ्यात महत्त्वाचा जो गुण आहे तो काय आहे तर ते थेट पक्ष नेतृत्वाच्या जवळ कसं राहायचं, मग ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असू द्यात किंवा राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा sharad pawar असू द्यात, हे काही गणेश नाईकांना कोणी सांगायला लागत नाही, त्या बाबतीमध्ये ते दादा आहेत. म्हणजे लोकांना ज्या वेळेला ॲम्ब्युलन्स नीट कळत नव्हती त्यावेळेला शिवसेना प्रमुखांच्या 61व्या वाढदिवसाला त्यांनी 61 ॲम्ब्युलन्स शिवसेनेला भेट दिल्या होत्या. म्हणजे हा खूप वर्षांपूर्वीचा प्रसंग आणि ही घटना मी तुम्हाला सांगतोय. तर त्या गणेश नाईकांचं वैर कोणाशी होतं, राजकीय वैर कोणाशी होतं, अर्थात ते थोडं व्यक्तिगतही होतं, धर्मवीर anand dighe यांच्याशी. याच ganesh naik यांचा पराभव करण्यासाठी anand dighe अक्षरशः या संपूर्ण मतदारसंघाच्या गल्ली गल्लीत गेलेले आहेत. आणि त्यांनी निवडून कोणाला आणलं होतं तर त्यांनी सीताराम भोईर या अत्यंत सामान्य क्षमतेच्या उमेदवाराला निवडून आणलं होतं. जेव्हा सीताराम भोईरांना घेऊन anand dighe मातोश्रीवर गेले होते त्यावेळेला शिवसेना प्रमुख त्यांना असं म्हणाले होते, आनंद अरे हा गणेशच्या समोर याचा टिकाव लागणार का? कारण तोपर्यंत गणेश नाईकांनी शिवसेना सोडलेली होती आणि गणेश नाईकांचा पराभव व्हावा असं बाळासाहेबांना वाटत होतं. पण त्याच वेळेला आनंद दिघेंनी आपली बाजी मारून घेतली होती. म्हणजे एकूणच anand dighe यांच्याबरोबर स्पर्धा करणारा, त्यांचा विरोधक असलेला उमेदवार ठाण्यामध्ये लोकसभेच्या रिंगणात उतरवायचा का, हा विचार आता मुख्यमंत्र्यांना करावा लागेल. आता मुख्यमंत्र्यांकडे जे 2 पत्ते शिल्लक आहेत त्यातला एक पत्ता आहे तो आहे नरेश म्हस्केंचा आणि दुसरा आहे तो प्रताप सरनाईकांचा. प्रताप सरनाईक हे सर्वपक्षीय मित्र म्हणून ओळखले जातात, तर नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदेचे हनुमान म्हणून ओळखले जातात. जेव्हापासून ते गुवाहाटी आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या, सुरत, गुवाहाटी, गोवा, दिल्ली, ते त्या पहिल्या तासापासून नरेश म्हस्के हे मुख्यमंत्र्यांच्या पुत्राबरोबर म्हणजे डॉक्टर shrikant शिंदेबरोबर खांद्याला खांदा लावून लढत होते. आजही अगदी काल संध्याकाळी जो एक मेळावा झाला ऐरोलीमध्ये, त्या मेळाव्यामध्ये नरेश म्हस्के यांनी राजन विचारे यांच्यावर टीका करताना काहीशी आपली पातळी सोडली होती, अशी कुजबुजही तिथे सुरू होती. पण हे का करतायत म्हस्के? तर हे करतायत त्यांना कोणत्याही परिस्थितीत राजन विचारे यांना डोकं वर काढू द्यायचं नाहीये. आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचार आपण केला तर आत्ता मुख्यमंत्री हे धर्मसंकटात आहेत. एक तर धर्मवीरांनी खेचून आणलेला ठाणे लोकसभा मतदारसंघ हा भाजपला द्यायचा की kalyan हून आपल्या मुलाला ठाण्यात आणून शिवसेनेच्या तिकिटावर लढवायचं, की तिसरा पर्याय त्यांच्या समोर राहतो तो म्हणजे धर्मवीर anand dighe यांच्याशी राजकीय आणि व्यक्तिगत मतभेद असलेल्या गणेश नाईकांना फेस व्हॅल्यू म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचं. आता इथून जो उमेदवार सध्या या क्षणालाही भाजपचा प्रचार करतोय किंवा भाजपसाठी आपण उमेदवार असल्याचं सांगत लोकांपर्यंत पोहोचतोय, त्या उमेदवाराचं नाव आहे sanjeev naik. आता sanjeev naik हा तसा उच्च शिक्षित उमेदवार आहे. गणेश नाईकांचा जरी तो मुलगा असला तरी गणेश नाईकांच्या राजकारणाचा पोत आणि संजीव नाईकांच्या राजकारणाचा पोत हा पूर्णतः भिन्न आहे. eknath shinde यांच्या शब्दात राहू शकणारा, त्यांची आज्ञा पाळणारा आणि एकनाथ शिंदेंनी सांगितलं त्या पद्धतीत भाजप बरोबर सांगड घालून निवडून येऊ शकणारा किंवा फडणवीस आणि shinde यांचं एकत्ररित्या ऐकणारा हा उमेदवार आहे. पण तो उमेदवार आपल्याला नको असं विजय चौगुले, विजय नाहटा, त्याचप्रमाणे नरेश म्हस्के या सगळ्यांना वाटतंय. आता नरेश म्हस्के यांचं नाव चाललं तर नाहटा आणि विजय चौगुले हे म्हस्केंना मदत करणार का, हाही एक भाग आहे. याचं कारण सांगतो. याचं कारण ठाणे महानगरपालिकेमध्ये आत्ता शिवसेनेकडे म्हणजे जे शिवसेनेची नगरसेवकांची संख्या किती आहे, 71, आणि म्हणजे 65 हे आधी होते त्यांच्याकडे आणि 6 त्या नंतरचे आलेले. आता हीच गोष्ट नवी मुंबईचा जर आपण विचार केला तर नवी मुंबईमध्ये 38 नगरसेवक आहेत आणि त्यामुळे eknath shinde हे पूर्णतः धर्मसंकटात सापडलेले आहेत. एक तर धर्मवीरांच्या विरोधकाला इकडून निवडणूक लढवू द्यायची किंवा दुसऱ्या बाजूला मुलाला इथून आणून निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचं, हे मुख्यमंत्र्यांसाठी धर्मसंकट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना एका गोष्टीचं आपल्या सगळ्यांना कौतुक करावं लागेल, ते म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या संयमाचं.
हां, ते जवळच्या लोकांवर राग काढतायत, वैतागतायत, कावतायत, पण ते ज्या पद्धतीचा संयम ठेवून ह्या सगळ्या वाटाघाटी आणि हे जे सगळं करतायत त्याला हॅट्सऑफ आहे. कारण आज छोट्यातला छोटा खासदार, छोट्यातला छोटा इच्छुक हा आपल्या नेतृत्वावर तोंडसुख घेतोय, आपल्या मित्रांवर तोंडसुख घेतोय, पण eknath shinde आपला संयम ढळू देत नाहीयेत. आता ही एकनाथ शिंदेची कोंडी कोण करतंय? फडणवीस करतायत का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. पण फडणवीसांचाही आता नाईलाज झालेला आहे, कारण जे मिळेल ते खेचा हे भाजपनं आपलं सूत्र बनवलेलं आहे. मग त्यात मित्रपक्ष असू द्या, त्यात प्रतिस्पर्धी असू द्यात, कोणीही असू द्यात. आता अशीच दुसरी जागा होती रत्नागिरी आणि सिंधुदुर्गची, तिथे काय झालंय, काय होतंय हे मी आपल्याला सांगणार आहे. पण या ठाण्यातल्या धर्मसंकटातून धर्मवीरांचा शिष्योत्तम जर बाहेर पडला नाही किंवा त्याला जसं हवं तसं करता आलं नाही तर इकडे आड तिकडे वीर अशी मुख्यमंत्र्यांची अवस्था होऊन जाणार आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जे करायचंय ते काळजीपूर्वक करावं अशीच ठाण्यातल्या शिवसेनेची अपेक्षा आहे. दुसऱ्या बाजूला राजन विचारे हे प्रचाराला लागलेले आहेत. राजन विचारे यांच्याबरोबर जे उद्धव ठाकरेंशी निष्ठावंत असलेले शिवसैनिक हे कायम राहिलेले आहेत. नेते शिंदेबरोबर गेलेले आहेत आणि सैनिक ठाकरेंबरोबर राहिलेत असं ठाण्यामध्ये दबक्या आवाजात बोललं जातंय. घोडा मैदान दूर नाहीये, त्यामुळे म्हस्के आणि सरनाईक यांच्यापैकी टिळा कोणाच्या भाळी लागणार हे अवघ्या काही वेळा तासात आपल्याला कळेल. या क्षणाला जेव्हा आपण हा व्हिडिओ शूट करतोय तेव्हा ओवळा माजिवड्याचे आमदार प्रताप सरनाईक हे शुभदीप या मुख्यमंत्र्यांच्या खाजगी बंगल्यावर लुईसवाडीमध्ये पोहोचलेले आहेत. आता मुख्यमंत्री त्यांना काय सांगतात, त्यांच्या नावावर मोहर उमटते का की स्वतः प्रताप सरनाईकच बॅकफुटवर जातात आणि म्हस्केंना सपोर्ट करतात, हे सगळंच काहीसं औत्सुक्याचं आहे. आपल्याला काय वाटतंय, धर्मवीर आनंद दिघेंचा विरोधक असलेल्या गणेश नाईकांना मुख्यमंत्री ठाण्यातून निवडणुकीचं तिकीट देऊन लोकसभेत पाठवतील की त्यांच्या मुलाला आपल्या पंखाखाली घेऊन आपल्याच मुलासारखा खासदार करतील, की प्रताप सरनाईक हा मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबर राजकीय टक्कर देऊ शकण्याची क्षमता असलेल्या आपल्या एका पक्षातल्या सहकाऱ्याला लोकसभेत पाठवतील की त्यांचा राजकीय हनुमान असलेल्या नरेश म्हस्केच्या डोक्यावर लोकसभेसाठीचा आपला हात ठेवतील. ठाण्यातली शिवसेनेची जागा ही दिघेंचं कर्तृत्व होतं. eknath shinde काय करणार, ते मुलाला kalyan मधून ठाण्यात आणणार की या 3-4 पर्यायांपैकी एका पर्यायाचा स्वीकार करणार, याकडे ठाणेकरांचं तर लक्ष लागलेलंच आहे, पण राज्यातल्या जनतेचं आणि भाजपचंही लक्ष लागलंय. आपल्याला काय वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये कॉमेंट्स करून कळवा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री करतो आणि तो जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.